तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आज आलो आपण मुंबईला, आज चाललो मच्छीला. या नयन नयन मामा जायचा आहे, विनीत आहे आणि निक्या. आणि आता सी एस टीला आपण पोहोचले आता कम्प्लीट. नाही इथे ब्लॉग चालू केला आहे. वाजल्या तुम्ही नाही घराला बघा, साडेबारा वाजल्या आता पोहोचले आपण. जाताना आपण त्या स्टेशनच्या बाहेर आले आपण आता. तर नाही टॅक्सीला विचारायला आहे बघा सगळे इथं समोर बघा, असं मस्त वाटतं. आता आपण जायचं मार्केटला. नाही गेले टॅक्सीवाला विचारला बघा. आम्ही टॅक्सीवाला विचारला तर टॅक्सीवाला भाडा घेत नाही, कारण की जवळ आहे. तर आम्ही निघलो चालत. ये बाई, बघ सगळं चालत निघले.
भाई, आमचा स्पॉन्सर कंजूस आहे, टॅक्सी आहे.
भाई टॅक्सीला चाळीस रुपये बोलतो तो, पण पाच ते दहा मिनिट लागले चालत जायला.
हे कुठे झाल्या?
कुलाबा मार्केट.
शिर्डीच्या पालखीला का? काय भाई अवस्था तुमची आहे अशी? तवरा आमची भाई इकडे चालत यायला बाहेर आणली तुम्ही. काय भाई, काय बोलू शकतो तू?
आपण ना आल्या बाल्याशी मुंबईला पण चालत
चालत पदयात्रा.
ह्यो बघ जादू, ए जादू,
हे जादू जादू.
हे रस्ता इकडं का? कम से कम पंधरा ते वीस मिनिट चालले आहो. पण ज्याला इथं समोर येणार थोडा एक सांगतो भाई. भाई बीस मिनट लगे भाई, भाई बीस मिनट लगे का? इथे तो पास नाही है.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. बीस मिनट के आगे कुछ बोलते ही नहीं. अर्धा तास चाललो अजून.
वीस मिनिटं वीस मिनिटं करून लय चाललो आज.
संघाच्या वासने बासपोस
इकडे रस्ते लय भारी पण बघा साफसफाई. फायनली आपण पोहोचलो मार्केटच्या इकडं. अजून गेट अजून जाम आतमध्ये जायचं आहे ना. आपण ना एक तास या दलिंदरच्या मुलं या. तर आपण मार्केटला पोहोचल्यावर समोर वाटायला लागल्या कवऱ्या. नाही अजून भाई किती लांब चालायचं आहे त्या माहीत नाही कन्फर्म. तर आता आपण पोहोचले आपण इकडं. ते मामात आणि यांची बोट आहे बघ कसले मोठे. त्यांच्या आता बोटीहून आले आपण. कसले मोठे आहे इथं सगळे वर चालल्या.
वरचा दाखवू पहिला, खालचा दाखवू.
हे बघ सव्वाट लटकवले हे मामात आपलं.
दाखव.
दाखव मारू.
स्टोरी बघा कसला मोठा यांचा.
तुम्ही का बनवता काय?
मग बनवावं लागलच ना.
खूप नाईनलाच बनवत आहो.
उचल आता उचल.
उचलली क्या?
माल भेटतो हे आता येऊन काढते ना असा.
मावरा कवर आतमध्ये
कसला साधं आहे. ते चिंबोरे आहेत ना ते डोमर.
ते असते सगळं मिक्स असते आणि सगळा मिक्स सगळा हे सगळा मिक्स.
सगळं मिक्स मिक्स आहे त्यान.
घंटा आहे
हे बघ यान
या त्या
डायरेक्ट क्रेट भरल्यान.
कोलबी कोलबी ही
ही बघ मोठी कोलबी.
ते बघ टायगर प्रॉन्स आहे
का त्याने काय करतात
हे कोलबी बघ ती चौदर असं
माकल्यात माकल्याला कोलबी आहे. हे धरतो हे यान कसल्या माकल्या.
अहो वाटायचं लवकर यावं असं नाही, एवढा टाइम नाही. म्हणजे कसं आमचा बाजार टाइम आता मावरा एकाचा
आता इथं आता ना आपण त्यांच्या बोटीवर पोहोचल्या नाही. मावरान कार्य मामांनी मस्त कोलबी कारले. विन्या बसले साफ करायला.
भांड्या पाण्यात ना.
बोर्डवर कसले मोठे. आता ना आपण मस्त मावर असले कोलबी सोर कारल्यान कसं बसले दगड निसाला.
पाव बी आणून ठेवून का ना बघ.
मामा इथं बघ आमचा वर ड्रायव्हर हे काय झोप स्टोरेज बघ झोपायला कसं जागा आहे नमकीन नाही काय जण. हे बघ कसं मस्त कांजी बनवली आहे कोलबीची. नवीन आपला आज कुक आहे. हे घुसले आतमध्ये बनवायला.
इकडे लागला काय नाही त्यांची लसूण घे.
तर आपण ना मस्त इथं बसला विनीत चौल नवीन तिथं बनवतोय.
तो फोटो काय लागलाय
माग आहे ते टाकेन माग टाकली दवा घेतलेली ती असं मस्त ना.
हो मग तो बघ तो ते पाकिट त्यांना साईडला ते ते माहिती होते टाकतो बोटला
आता ना यांचा लिलाव होणार मच्छीचा. आणि ही जी बोट आहे तुम्ही बघता ना, ही जी बोट ही जी किंमत आहे सत्तर ते ऐंशी लाख रुपये आहे एकेची. कसले मोठे बघा
युट्यूबला टाकतो सगळा आहे इकडं मसाला आहे काय तुला पाहिजे मला बोल जरा बोल.
वाघ
आठ वाटल्या.
नाकवाला आठ आमच्या दहा एकूण अठरा वाट. आता एक एक लाख
चुला बनवले.
दूध आहे का बघ ना, भात बी घातले
हो भात घातले नाही. हो बघ हा लाईक जेवायला बसले इथं दोघ जण. यो बघ कसं जेवायला बसले ना.
पाहिजे असलं तर
कोलबी रस्सा आले एकच नंबर.
काय कोलबी आमची
इंग्लिश सभ्या कोण मारशील
कोण नाही बी
कोण नाही पेतो
नाही दारू नाही कोण पी.
तू बी आहे का?
तर आता यांचा धंद्याचा टाइम झाला. यांचे पूर्ण माल आहेत ना आता ते लिलाव करणार आहेत. आणि आम्ही याच्या अगोदर त्यावेळी भरपूर माल दिला म्हणजे बाहेर आणि अजून खूप बाकी आहे. अजून लय माल बाकी आहे द्यायचा. आणि विनीत बसले तर अजून बनवतो कोलबी मस्त आहे आपल्याला आता गरम गरम फ्राय करायतले. आणि सगळ्यांचं घरी उठल्या ना. तर आता नाही यावी मासली गारमा घेतले पूर्ण सगळं पाईप लावून धुवायला घेतले पाण्यात.
चांगले एकदा टाकायच्या अर्ध्या ना अर्ध्या मध्ये एकदा
तर आता ना रात्रीचं दोन वाजले आणि त्यांनी मच्छी कारा घेतल्या पूर्ण. हे बघा तुम्हाला दाखवता का
बरोबर आहे. मसाला इथं लावलाय काय बघा का बाई.
हे बघ वाव कारले पहिले कसले.
आता काय मावरा नसतं ते मावरा आलं करायला आता ते काय त्यावेळी आता पुरा मावरा असा वेगवेगळा करत.
तुझ्या खाली किती बरं ना अडीचला.
नाही मावरा टोपल्या टोपल्या तर वाव कारल्यान ठीक आहे, या टोपल्यांचा लिलाव होतो.
येऊ का? बादली घेतो, बादली घेतो.
हा आपली कोळबी बनवली ना,
या दे ना अर्धा पाच बोल भाऊ ती बसा.
एकच नंबर.
हे का या मागे पावभाजी.
का मुशांचे पाटे भरले यांचे ना आता लिलाव चालू होतो तेव्हा या यांचे ओढे हे लिलाव करतात. कसं सगळं मस्त झोपले ना आता ना रात्री वाजले तीन आणि मच्छी काढ ना
वर चढतो मी.
ना आता वरच्या ड्रायव्हर आहो मी यो पाक ते बघ सगळ्या मस्त मच्छी आता तर सगळ्यांचं या चालू आहे लिलाव चालू आहे. हा मग बोटीत आल्या हे बघा सगळेजण ना. आता आपण तर आता आपण मस्त एक डोली उचलणार यांच्याबरोबर. ही दुसरी बोट आहे आणि आपण अगोदर होतो ती वेगळी बोट होती. कसं पण बघा हिचा स्टोरेज जाम मोठा आहे. आपण आता मस्त डोली उचलायला चालल्या हो. त्या तीन डोली मांडल्या त्या डोली तीन उचलाच्यात. विनीत बघ, विनीत भाई बघ या आता इथं नयन गेले मागच्या साईडला. आणि बघा अख्खी मुंबई. Good morning. तर आता ना सकाळचे वाजले सात आणि आपण आलो आता डोली उचलायला इथं. आणि हे दोघं जण झोपले का केबिन मध्ये. आणि व्ह्यू बघा सकाळचा मस्त आहे. आणि या साईडला पूर्ण मुंबई आहे. इथं आता फॉग भरपूर आहे. तर आता ना हे बघा डोल वरला घेतले, आधी दोरी घेतले वरला खेचाला.
बघा या ना आले ते याचे चापट मार. ए भाऊ,
हे बघा आता घेतले आहे खेचाला.
भाऊ ए
इथे येतो इथे.
उठ ना, आले कशाला इथे बघायला आले हा.
अशी खेचा सात टन.
Good morning.
इंचाव कोण आहे? हीच का नाही? पंख्यान जाईल का राहील ती का महिन्यात तिकडं रांगाडे त्यानं काय नाही तुम्हाला सुधर म्हणून.
आता डोल खेचली अर्धी म्हणजे जास्त राहिले. हो वागते मांदिले आले.
मग तो तरच दो पण टाका.
मांदिले कोलबी आले.
हलवा द्या दुसरं तरी घालवा हवा साहेब.
आलं प्राणी.
मोठा टप घ्या रे.
हा? काय
आलं का मच्छी आहे? यो आहे नाही तर वेगळंच आहे.
तो निक्या तू तू सांगू.
चिंबोरी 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 ही बघ धर धर.
इथे आहे ना. हा.
हे बघ, हे बघ.
कोलबी बघ, कोलबी निक्या दाखव.
कशी आहे सिस्टमॅटिक. कोलबी बघ, वरती लोटा, वरती लोटा येते साईडला. हा कोलबाव पाणी मारू दे.
आता ना तिसरी डोल घेतली आपण. दुसरं डोलिंग काही मावरा भेटलाच नाही. नाही हिजर मावरा आले.
मी काही मावरा आले नाही. मा माकली आले काय तर यांना जाऊ लावून आले इथं बनवून. या अजून तिथं टोपल्या भरल्या ठेवले जाऊन आवरे मच्छी इथं भेटले. कोलबी निक्या ही बघ. ये चौथी डोल आले, तिच्या पण काही आलाच ना मावरा, एकदम कमी आहे कोलबी.
तो कोण तो
धावतान काय
तो मुंडा वरती तोल आहे का उलट आले.
मावरा कमी आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या किती आल्या. तर आता ना आपण आपल्या चारच्या चार डोले उचलल्या आणि आपल्या मच्छी बघितली तुम्ही. इकडं बसल्या ते आता साफ करायला पूर्ण मच्छी आणि प्लॅस्टिक भरपूर आहे. आणि हे दोघं जण झोपल्यान. ठीक आहे ना. आता ना आपण परत आपण बंदरा जाणार आहे हे मच्छी घेऊन विकायला डायरेक्ट लगेच. या आर्मीची नावी बघा, बोट बघा आर्मीची. तर आता ना आपण परत आपल्या धक्क्यावर आलो, कुलाबाला परत आलो आपण. ही आपली मच्छी जावला आहे, कोलबी, इथले मच्छी मावरा निसर घेतल्या साफ करायला. नाही इथं पण या आणि त्याच पडले मावरा. या बोट होती आपली, इथून आलं यान चरल्या आणि माकल्या या या नुसत्या माकल्याच पडल्या.
असं असं मी तुला घरात न्यायला तरी चालले.
एक ना काय आवडते काय.